Audio Jungle.
राहाता तालुक्यातील खडकेवाके व केलवड ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी व नागरिकांनी गावच्या पाणी साठवण तलावात पाणी सोडावे या मागणीसाठी जलसंपदा विभागाच्या गोदावरी तट उजव्या कालव्याच्या विभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या संदर्भात माहिती देताना नागरिक म्हणाले की खडकेवाके, केलवड ही गावे राहाता तालुक्यातील जिल्ह्यात पट्ट्यात असून येथील भूजल पातळी कमी झालेली आहे. दोन गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलावाने तळ गाठलेला असताना या तळ्यात पाणी सोडण्याऐवजी सोडलेले पाणी इरिगेशनच्या अधिकाऱ्याने वीज वितरण कंपनीला पुरवठा खंडित करण्यास सांगून तातडीने बंद केला आहे. आज या तलावात आठ दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा असून भविष्यात उन्हाची वाढती तीव्रता व पाणी नसल्याने परिसराला भीषण पाणी टंचाई व दुष्काळाचा सामना करावा लागणार आहे. असे असताना जलसंपदा विभागाचे अधिकारी यांनी तळ्याचा पाणी पुरवठा बंद केला आहे. या तलावात जाणीवपूर्वक पाणी सोडण्याचे टाळले जात असून या प्रकारास सर्वस्वी अधिकारी जबाबदार असल्याचे आरोप नागरिकांनी केला आहे. यावेळी केलवड गावचे सरपंच मीना गोडगे, संजय गोडगे, काळूराम राजपूत, अंजाबापू जराड, अनिल गमे, सचिन मुरादे तसेच केलवड व खडके गावचे पदाधिकारी उपस्थित होते.
पाणी पुरवठा योजना जी आहे तिच्यामध्ये इरिगेशन डिपार्टमेंटकडनं ज्या गोदावरी कालव्यावर आपण सिंचन व्यवस्थेची निर्मि निर्मिती झाली आहे तिथनं आपण पाणी उचलतो. शिर्डी येथील ते श्री पोळ साहेब यांनी दोन दिवसापूर्वी पत्र दिलं आणि ते पाणी बंद केलं. पाणी बंद केल्यामुळे केलवड साठवण तलावामध्ये फक्त एक फूट ते दीड फूट पाणी आज रोजी उपलब्ध आहे. येणाऱ्या भविष्यातील उन्हाळ्यामध्ये आपल्याला आमच्या गावाला केलवडच्या पाणी पुरवठा योजनेला हे पाणी पुरेसं नाही आहे आणि त्यामुळे जनावरांची तसंच माणसांची पाण्यासाठी खऱ्या अर्थाने भटकंती होणार आहे. मूळतः केलवड आणि खडकेवाके हे जे गाव आहेत हे जिरायत भागातील गाव आहेत, तेथे अजिबातही पाणी उपलब्ध नाही. पाऊस अत्यंत कमी झालेला आहे आणि या सर्व गोष्टीमुळे संपूर्ण जी काही पाण्याची जी नियोजन जे आहे तर ते ह्या या पाणी योजनेवर आहे आणि पोळ साहेबांमुळे आमच्या गावच्या टेल टँकमध्ये किंवा पाण्याच्या पुरवठा योजनेसाठी पाणी उपलब्ध झालं नाही. त्याच्यामुळे आमच्या सर्व ग्रामस्थांची आणि विशेषतः खडकेवाके केलवड ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं आम्ही शासनास आणि संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करतो की पोळ साहेबांवर सक्त कारवाई झाली पाहिजे. भविष्यामध्ये जर केलवडला पाणी पुरवठा होऊ शकला नाही तर त्यास इरिगेशनचे पोळ साहेब हे जबाबदार राहतील.
केलवड खडकेवाके जो संयुक्त पाणी पुरवठा योजना आहे, ती योजनेसाठी म कॅनलवरून पाणी येतं. ते पाणी कॅनल त्या पाण्याने टँक भरलेला नसताना इरिगेशनच्या लोकांनी चुकीचं रिपोर्टिंग करून केलवडचा टँक भरलेला असं म्हणून सांगितलं. त्यामुळे पाणी वॉटर टँकमध्ये ओन्ली दीड फुटच पाणी आलेलं आहे. म्हणजे वीस टक्केच भरलेला टँक असताना त्यांनी फुल जायला म्हणून सांगितलं. त्यामुळे पाण्याची दुरवस्था झालेली तिथं खड केलवड आणि खडकेवाके गावामध्ये दोन्ही गावांची पाण्याची परिस्थिती एकदम बिकट झालेली. तरी ज्या अधिकाऱ्यांनी हे केलं आहे कृत्य, त्यांच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी, का ज्यांनी रिपोर्टिंग क्लिअर नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे.
आमच्या केलवड गावात गावातील साठवण तलावात पाणी दहा टक्के असताना त्याने पोळसाहेबांनी चुकीचा रिपोर्ट दिला, तलाव ओव्हरफ्लो झाला आणि आता तळ्यामध्ये फक्त दहा टक्केच पाणी शिल्लक आहे. ते पाणी फक्त आठ दिवसच पुरेल इतकं आहे आणि आता भीषण दुष्काळ परिस्थिती आहे. सरपंच या नात्याने बोलते की आमच्या केलवड गावच्या महिलांचे पाण्या पाण्यासाठी नितांत हाल होतात आणि या भीषण टंचाईत पोळसाहेबांनी आमचे तळ्याचे पाणी बंद केले.
G P news media, Rahata.